शुभविवाह या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे ज्या वेळेला अबोली आणि आता पारितोष यांचं बाळ रडून रडून हैराण झालेलं आहे आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थाने डॉक्टरांकडे नेल्यावर डॉक्टरांनी त्या बाळाला ओळखलंय, कारण मुळातच भूमीच्या बाळाला डॉक्टरांनीच व्यवस्थितपणे पाहिलेलं असतं आणि त्या नर्सनी आणि रागिणीने, ह्या तीनच व्यक्ती असतात ज्यांनी आता भूमीच्या बाळाला पद्धतशीररित्या पाहिलेलं असतं आणि त्यामुळे भूमीच्या बाळाला पद्धतशीररित्या पाहिल्यामुळे आता डॉक्टर या सगळ्यामध्ये त्या बाळाला ओळखतात. आणि इथेच आता राजा काकांना पौर्णिमाचं बोलणं ऐकू येतं की भूमीचं बाळ कुठे असेल काय माहिती, त्याची काय अवस्था होत असेल काय माहिती. म्हणजे या सगळ्यामध्ये आता पौर्णिमाला माहिती आहे, पौर्णिमाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत की बाळ कुठे आहे, कसं आहे, या गोष्टी तिला माहिती असून सुद्धा तिने बाळाला लपवलंय हे सुद्धा समोर येतं. राजा काकांनी पौर्णिमाचं नक्की काय बोलणं ऐकलंय, रागिणीबद्दल सुद्धा ऐकलंय का, आणि भूमीच्या बाळाचं सत्य ज्या वेळेला आता इकडे पारितोष आणि अबोलीला डॉक्टर सांगणार तेव्हा काय घडणार सगळं सगळं पाहू. इकडे काही केल्या पारितोष आणि अबोली यांचं बाळ रडण्याचं थांबतच नसतं, कारण त्या बाळाला आईची ओढ लागलेली असते. आता आईकडे जाणं हे एवढंच हे असताना मग पारितोष म्हणतो एक काम करूया का, आपल्याला बाळाबद्दल काहीच माहिती नाहीये, आपण एक काम करू, आपण ह्याला म्हणजे ताबडतोब डॉक्टरांकडे नेऊया, कारण कसं आहे डॉक्टर या सगळ्यामध्ये आता बाळाला तपासतील आणि बाळाला तपासून आपल्याला जर काही वेगळं करायचं असेल तरीसुद्धा ते सांगतील ना, म्हणून मला असं वाटतंय की आपण ना या सगळ्यामध्ये आता बाळाला हे करण्यासाठी जाऊया. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच पारितोषचं म्हणणं आता अबोलीला पटतं आणि दोघं जण ताबडतोब निघतात. ज्या वेळेला दोघं जण बाळाला घेऊन डॉक्टरांकडे निघतात, डॉक्टर बाळाला चेक करतात आणि काही नाही, याला ना आईच्या दुधावरती फक्त फीड करा. यावरती मग आता इकडे पारितोष सांगायला लागतो, डॉक्टर आम्ही ना हे बाळ अडॉप्ट केलेलं आहे. डॉक्टर म्हणतात काय? यावरती तो आता सगळी स्टोरी सांगतो की महादेवाच्या मंदिरामध्ये आम्हाला अशा अशा पद्धतीने बाळ सापडलं आणि आम्ही ते अडॉप्ट केलं. डॉक्टर म्हणतात ठीक आहे, पण त्याला ना आईच्या दुधाची गरज आहे, जर का आत्ता त्याची इम्युनिटी वीक राहिली ना तर कदाचित या सगळ्यामध्ये त्यांना ना म्हणजे खूप मोठा त्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. ही गोष्ट आता समजली पाहिजे, कारण जर का इम्युनिटी वीक असेल ना तर मला असं वाटतंय की ते बाळ ना पुढील आजारांना सामना करण्यासाठी खूप आता त्याला कठीण होऊ शकतं. यामुळे आता मात्र लगेचच विचार करायला लागते अबोली आणि ती म्हणते मग काय करता येईल. यावरती डॉक्टर सांगतात मी बघते बाळाला आधी एक्झामिन करते, मग काय आपल्याला निर्णय घ्यायचा तो घेऊया.
असं म्हटल्यावरती मग आता ताबडतोब इकडे डॉक्टर बाळाला एक्झामिन करत असताना डॉक्टरांच्या लक्षात आता एक गोष्ट यायला लागते की या सगळ्यामध्ये ह्या बाळाच्या पायावरती खूण आहे. डॉक्टर ते बाळ तपासून बघतात आणि हे बाळ तुम्हाला नक्की कुठे सापडलं असं आता विचारू शकतात. त्या विचारतात त्यावेळेला व लगेचच अबोली आणि ते सांगतात की आम्हाला हे बाळ महादेवाच्या इथे सापडलं. डॉक्टर तुम्ही प्रत्येक वेळेला असं विचारताय, मला कळत नाहीये की नक्की असं का म्हणायचं आहे. डॉक्टर म्हणतात नाही नाही, माझ्या इथे एक डिलिव्हरी झाली ना, त्या डिलिव्हरीच्या वेळेला एक बाळ दगावलं, पण ते बाळसुद्धा ह्याच अंगकाठीचं होतं आणि शक्यतो डॉक्टर बाळाला विसरत नाही, पण ते बाळ दगावलेलं आहे. आणि त्याच्यावरून मला एक गोष्ट आठवली, तुम्हाला जर का बाळाला आईचं दूध द्यायचं असेल तर भूमी महाजनकडे तुम्ही घेऊन जा. यावरती आता इकडे पारितोष म्हणतो त्यांचं बाळ त्यांच्याकडे असल्यामुळे आता मी कसं काय घेऊन जाणार. यावरती आता अबोली म्हणते काय बोलताय तुम्ही, कोणतीही आई आपल्या बाळाचं हे दूध माझ्या बाळाला का देईल. यावरती आता इकडे ते सांगायला लागतात कोणतं बाळ, त्यांचं कोणतंही बाळ नाहीये. आता मात्र इकडे दोघांनाही धक्का बसतो आणि दोघंही गडबडतात. आणि त्याच वेळेला आता मात्र की लगेचच अबोली म्हणते काय बोलताय तुम्ही डॉक्टर, की त्यांचं बाळ नाहीये? अहो त्यांचं तर बाळ आहे ना. या सगळ्यामध्ये आता मात्र लगेचच डॉक्टर म्हणतात जन्मताच त्यांचं जे बाळ गमावलं ना तेच मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते आहे. जन्मताच ते बाळ गमावलेलं आहे आणि त्या गमावलेल्या बाळामुळे त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आणि त्या उशीलाच बाळ समजून आता वेड्यासारख्या आपल्या घरी गेल्यात. त्याच्यामुळे दोन गोष्टी होऊ शकतील, तुमच्या बाळाला आईचं दूध सुद्धा मिळू शकते आणि त्यांना सुद्धा बरं होण्यासाठी नक्कीच मदत होईल. यावरती पारितोष म्हणतो काय बोलताय तुम्ही डॉक्टर, मला हे म्हणणं पटतच नाहीये, मी काल फोनवरती बोललो. अबोली रडायला लागते, डॉक्टर असं कसं? यावरती आता मात्र इकडे ताबडतोब लगेचच आता सांगायला लागतो तो की ठीक आहे, मग आम्ही ताबडतोब त्यांच्याकडे जातो आणि आता भूमीला भेटतो. त्याला काहीच कळत नाहीये पारितोषला की हे सगळं काय झालंय. आता या सगळ्यामध्ये मला तिची भेट घ्यायलाच पाहिजे. आकाशचा जो काही सूर दिसत होता त्याच्यामध्ये मला असं कळतंय की खरंच आकाशला प्रॉब्लेमॅटिक आहे, भूमीला काही कळत नव्हतं. चल आपण ताबडतोब आकाशकडे जायला निघूया असं म्हणत मग मात्र ते दोघं जण आकाशच्या इकडे जायला निघतात. त्याच वेळेला आता इकडे राजा ज्या वेळेला पौर्णिमाच्या रूमच्या इथून पास होत असतात त्यावेळेला ते बोलणं पौर्णिमाचं ऐकतात. पौर्णिमा सांगत असते हे भूमीचं बाळ सुद्धा ना कुठे गेलंय कडमडायला काय माहिती. त्यावरती निलांबरी म्हणते आपल्याला काय करायचं आहे, तिचं बाळ सुखरूप असलं काय नसलं काय, पण आपल्याला भूमीला या सगळ्यामध्ये आता तिचं बाळ मेलंय हे सांगायचं आहे. त्यावरती निलांबरी म्हणते तुला माहिती आहे का ज्या वेळेला रागिणीताईंनी ते बाळ माझ्या हातात दिलं ना आणि नेमके त्याच वेळेला राजा काका तिकडे येतात. आता हे आधीचं वाक्य न ऐकता राजा काका पुढचं वाक्य ऐकतात. त्यावेळेला निलांबरी सांगत असते, अगं भूमीच्या बाळाच्या पायावरती ना एक चट्टा होता आणि त्या चट्ट्यावरती अशी एक खूण होती. ती खूण भूमीच्या बाळाला ओळखायला पुरेशी आहे. भविष्यात कधी आपल्याला भूमीचं बाळ समोर आलं, नकोच येऊ दे, पण आलं तर आपण त्या खुणेवरून ओळखू शकतो आणि त्या बाळाला लांब ठेवू शकतो. यावरती पौर्णिमा सांगते, मला काय वाटतं त्या बाळाला सुखरूप ठेवण्यापेक्षा तिथेच त्याला संपवायला हवं होतं का? यावरती निलांबरी म्हणते, हे बघ, हे पाप आपल्या माथी आपण घ्यायचं नाहीये. मेलेलं बाळ भूमीच्या इथे नेऊन टाकलं, पण आपण कोणाचा जीव वगैरे काही घेतलेला नाहीये. या सगळ्या कारणामध्ये आपण नाही अडकायचंय. तू या सगळ्यामध्ये अडकू नको, तू आपल्या घरातली कारस्थानं करत बस आणि त्यातच तुझा आनंद मान, असं म्हणत निलांबरी तिला आता समजवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे राजा काकांनी हे बोलणं ऐकलेलं असतं आणि भूमीचं बाळ जिवंत आहे, भूमीचं बाळ जिवंत आहे, मी ऐकलं. पौर्णिमा म्हणते, नाही नाही, तुम्ही काहीतरी चुकीचं ऐकलं. यावरती ते सांगतात, बास्कर पौर्णिमा, तू आणि निलांबरीताई बोलत होतात. मी आत्ताच्या आत्ता सगळ्या घरच्यांना बोलवतो. तुम्हाला दोघींना माहिती आहे भूमीचं बाळ कुठे आहे, तुम्ही बाळ बदललत, असं म्हणत राजा काका जोराजोरात ओरडायला लागतात. राजा काका ओरडत बसल्यावरती आता मात्र इकडे ती पूर्णपणे हादरते. नक्की आता आपल्यासोबत काय होतंय हे तिला कळत नाही आणि रागिणी हे ऐकते आणि रागिणी नाटक करत त्या दोघींना रूममध्ये घेऊन येते, तुम्ही भूमीच्या बाळाला गायब केलं, बोला कुठे आहे बाळ? आणि त्यामुळे ती आता निलांबरी म्हणते, काय करताय रागिणी ताई, तुम्ही तर हे सगळं केलं ना. रागिणी म्हणते, खबरदार, आत्ता जर का तुम्ही पकडला गेलात, यात माझं नाव घेतलं ना तर तुम्हाला दोघींना इथेच संपवून टाकेन. एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये मी तुमच्या भांडणामध्ये बिलकुल अडकणार नाहीये. माझा हेतू मोठा आहे, अडकायचा असेल तर तुम्ही दोघींनीच अडका, मला या प्रकरणात अडकवू नका. निलांबरी म्हणते, बघितलंस, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते पुन्नो, की ज्या वेळेला कधी तू अडकशील ना तेव्हा तुझ्या मदतीला या बिलकुल येणार नाहीत, या सगळ्यामध्ये हात वरती करून बसतील. बघितलंस, यांनी आज पण तेच केलं, तुझ्या मदतीला आल्या नाहीत, यांनी हात आपले वरती केलेले आहेत ना, हेच ह्या करत राहणार. पुन्नो सावर आता तरी. यावरती आता इकडे रागिणी सांगते, हो सावरा, पण आत्ता इथे माझं नाव घेऊ नका. तुम्हाला जर का जेलमध्ये ह्या लोकांनी पाठवलं तर वाचवण्यासाठी मीच असणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये जर का या कुरघोड्या करायला लागलात तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र पौर्णिमा सांगायला लागते, मग आम्हाला वाचवाल कसं, ह्या तुमच्या नवऱ्याने तर सगळं ऐकलंय. रागिणी म्हणते, मी बघते काय करायचं ते. हे सगळं चालू असताना पारितोष आकाशला फोन करतो. आकाशला फोन करून, आकाश मी डॉक्टरांकडे गेलो होतो, डॉक्टरांकडे ज्या वेळेला गेलो त्यावेळेला मला खऱ्या अर्थाने सत्य समजलंय. मला समजलंय की या सगळ्यामध्ये भूमीच्या बाबतीत जे काही झालंय ते सगळं सगळं माझ्या समोर आलेलं आहे आणि म्हणून मला आता तुमच्या दोघांची मदत करायची आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, पारितोष मदत म्हणजे काय? पारितोष सांगायला लागतो, आकाश मी तुला खरं तर हे सगळं भेटून सांगणार होतो, पण आत्ता मला तुला हे गडबडीत सांगावं लागतंय. अरे मी लग्न केलंय, लग्न केलं आणि या सगळ्यामध्ये लग्न करून मी ना एक बाळ दत्तक घेतलंय. मी ज्या वेळेला बाळ रडतंय म्हणून डॉक्टरांकडे ज्या वेळेला गेलो होतो ना, त्यावेळेला डॉक्टरांनी मला तुमची अवस्था सांगितली आणि मला समजलं, तर मी बाळाला घेऊन आता तुमच्याकडे आलेलो आहे. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते, लगेचच तो सांगायला लागतो, ठीक आहे, तुम्ही या बाळाला घेऊन, तुमचे ना उपकार मी आजन्म विसरणार नाही. इकडे तोपर्यंत आकाश भूमीच्या जवळ येतो आणि आता तो ही गोष्ट भूमीला बोलतो की भूमी, आपल्याला बाळाला आपल्याला लस द्यायला जायला लागणार आहे हा. आणि आता आकाशने बरोबर प्लॅनिंग केलेलं असतं की भूमीला या सगळ्यामधून बाहेर कसं काढायचं आणि त्यासाठी त्याचं प्लॅनिंग चालू असतं. त्याच वेळेला राजा काकांना आता इकडे रागिणी मॅनिप्युलेट करायला येते. राजा काका म्हणतात, मी आत्ताच्या आत्ता पोलिसात चाललेलो आहे. आत्ताच्या आत्ता पोलिसात जाऊन मी या सगळ्यामध्ये तिला आता बरोबर धडा शिकवणार, तिला या सगळ्यामध्ये आता मी अडकवणार. पौर्णिमाने बाळ बदललंय असं ती बोलते. त्यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे रागिणी म्हणते, मी आत्ताच काय गोष्ट ऐकली तुम्हाला माहिती आहे का? मी या सगळ्यामध्ये आता आकाशला बोलताना ऐकलेलं आहे. आकाश सांगत होता की पारितोष बाळाला घेऊन येतोय आणि भूमीला बरं करण्यासाठी हीच संधी आहे. आपण एक काम करूया, या गोष्टीचा जर आपण हल्लाबोल केला ना तर भूमी बिथरेल. मला काय वाटतंय, आपण बाळाचा शोध घेऊया. पौर्णिमाला धडा कधीही शिकवता येईल, ती कुठे पळून नाही चाललेली आहे. आपण बाळाचा शोध घेऊ आणि भूमी आणि आकाशच्या ताब्यात बाळ देऊ, पण त्याआधी भूमीची मानसिक स्थिती गरजेचं आहे. राजा काकांना म्हणणं पटतं, रागिणीने मॅन्युपुलेट केलेलं असतं. आता ज्या वेळेला पारितोष बाळ घेऊन येणार त्यावेळेला बाळाची खूण बघून भूमी, आकाश सगळे त्याला कसे ओळखणार, पाहणं रंजक ठरणार.